मंत्री Girish Mahajan यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. 15 दिवसांमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असं भाकीत Girish Mahajan यांनी वर्तवलेलं आहे. Girish Mahajan यांचं हे मोठं वक्तव्य.
भाऊ, मागील काळामध्ये तुम्ही म्हटलं होतं की शिवसेना राष्ट्रवादीचा नंबर झालेला आहे, आता लवकरच तिसरा देखील भूकंप होईल असं म्हटलं होतं. आता निवडणूक तोंडावर आहे, तो भूकंप नेमकी कधी होणार आहे?
बघा, निवडणुकीच्या आधीच होईल. आपल्याला कळेल अजून काय काय होतंय, कुठल्या पक्षात काय काय घडतंय म्हणून. पण निश्चित मोठे मोठे भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे 15 दिवसामध्ये 20 दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळतील.
कुठल्या भागात, कुठल्या भागात असतील, कुठल्या भागात असतील?
आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. आपले प्रतिनिधी किरण ताजणे या क्षणाला आपल्या सोबत आहेत. किरण, Girish Mahajan यांनी पत्रकारांसमोर ही एक मोठी घोषणा केली, मोठे संकेत दिले, 15 दिवसांमध्ये भूकंप होईल असं त्यांनी म्हटलंय. यानंतर, या विधानानंतर काय चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेल्या दिसत आहेत?
गुरु, आपल्याला माहिती आहे की राज्याच्या राजकारणामध्ये मागील काळामध्ये दोन मोठे भूकंप झाले होते. एक म्हणजे शिवसेनेमध्ये उभी फूट पडली होती आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडली होती. आणि त्याच नंतरच्या काळामध्ये Girish Mahajan मागील काही दिवसांमध्ये नाशिक दौऱ्यावर असताना त्यांनी आता तिसरा नंबर हा काँग्रेसचा आहे असं म्हटलं होतं आणि त्याच आधारावर आपण त्यांना प्रश्न विचारला होता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांनी म्हटलं की 15 ते 20 दिवसामध्ये लवकरच मोठा राजकीय भूकंप होईल, मोठे मोठे प्रवेश या निमित्तानं होईल असं म्हटलेलं आहे. त्यामुळे एकूणच Girish Mahajan हे भाजपचे मोठे नेते आहेत, त्यांनी दिलेली ही प्रतिक्रिया राजकीय वर्तुळामध्ये नक्कीच चर्चेचा निमित्त ठरणार आहे. मात्र एकूणच जर बघितलं तर पुढचा नंबर कोणाचा आपण असं त्यांना विचारलं होतं, त्यावेळेला त्यांनी काँग्रेसचा असं म्हटलं होतं. मात्र आताच्या वेळेला त्यांनी त्याबाबत कुठलीही स्पष्टता दिलेली नाहीये. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये भाजपात किंवा आणखी कुठल्या पक्षामध्ये काय नेमकं घडतं?
बरोबर, त्यामुळे अर्थात स्वाभाविक आहे की Girish Mahajan यांच्या या वक्तव्यानंतर चर्चा सुरू होणार आहेत. Girish Mahajan यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण एकदा पुन्हा बघूया.
भाऊ, मागील काळामध्ये तुम्ही म्हटलं होतं की शिवसेना राष्ट्रवादीचा नंबर झालेला आहे, आता लवकरच तिसरा देखील भूकंप होईल असं म्हटलं होतं. आता निवडणूक तोंडावर आहे, तो भूकंप नेमकी कधी होणार आहे?
बघा, निवडणुकीच्या आधीच होईल. आपल्याला कळेल अजून काय काय होतंय, कुठल्या पक्षात काय काय घडतंय म्हणून. पण निश्चित मोठे मोठे भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे 15 दिवसामध्ये 20 दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळतील.
कुठल्या भागात, कुठल्या भागात असतील?
आणि या क्षणाला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे या आपल्यासोबत आहेत. सुषमा अंधारेजी, आपण ही प्रतिक्रिया बघितली. Girish Mahajan यांनी म्हटलेलं आहे की पुढच्या 15-20 दिवसांमध्ये एक भूकंप होईल, तुमची प्रतिक्रिया?
<laughs> ज्या अर्थी Girish Mahajan असं म्हणतायत की भूकंप होईल, याचा अर्थ असा की आधी आम्ही ईडीचा धाक दाखवून आम्ही सेनेतले काही लोक फोडले किंवा आम्ही 50-50 खोके देऊन त्यांना फोडलं. नंतर आम्ही 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा मोदीजींच्या तोंडून उच्चार करून राष्ट्रवादी फोडली. आता कदाचित अजून एकदा ईडीचा धाक दाखवून काही लोक फोडायची, आधी भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि मग नंतर कमळछाप साबणाने ते धुवून घ्यायचे, एवढाच त्याचा अर्थ असू शकतो, याच्यापेक्षा जास्त काही नाही.
धन्यवाद या प्रतिक्रियेसाठी. त्या पुढच्या 15 दिवसांमध्ये राजकीय भूकंप होणार असं वक्तव्य Girish Mahajan यांनी केलेलं आहे. नाशिकमध्ये Girish Mahajan यांचं हे मोठं वक्तव्य.